नमस्कार मैत्रिणींनो, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आम्ही 2 दिवस बाहेर फिरायला गेलतो आणि 2 दिवस बाहेर फिरून आल्यावर कंटाळा जास्त आला आहे. तरी पण आज वरती हॉलवर घरातली कामावरून झोपायचं असं ठरवलेलं दोघींनी पण, पण तसं काय करू दिलं नाही. वर म्हटली तर किरकोळ काम आहेत, काय काय भरपूर काम आहेत, उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि झोपून काय चालायचं नाही दुपारचं, म्हणून आम्ही तर हॉलवर आलोय. आणि ताई काय करायला लागल्यात बघूया. काय सांगितले हो तुम्हाला काम?
झाडं लावायचे, झाडं.
झाड म्हणजे इथं कुठं उगवलेलं नव्हतं तिथं लावायला सांगितलंय का?
कुठं कुठं राहिलेत झाडं, उगवलेली नाही, जगलेली नाही, तिथं दुसरी झाडं आणलेत ती लावायचे.
व्यवस्थित खड्डा काढलाय का?
मस्त खड्डा काढलाय, मोठाच्या मोठा काढलाय.
हे शोचच झाड असलंच आहे की.
होय, तसलंच आहे.
हा
बाहेर झाड आहेत का ती ती मोठी झाली आहेत, तसलं झाड आहे. मोठं झाल्यावर खूपच छान दिसते झाडे, मस्त झाड दिसते.
कामाचं नियोजन काय माहित नाही. इथं आलोय फक्त एकच झाड लावलंय या आणि दोघं पण पांगल्यात,
गायब आहेत दोघं पण.
गायब आहेत दोघं पण. आणि उद्या कार्यक्रम आहे, हॉल पण धुवायचा आहे. एक साईड धुतली आहे अगोदर, आम्ही बाहेर जायच्या अगोदर. आता एक साईड धुवायची आहे. आता 11 वाजले तर आता दिवसभर रॅ रॅ आमचं चालू राहणार कामही.
2 दिवस ट्रिपला बाहेर गेलेलो, महाबळेश्वर, प्रतापगड, रायगड. महाबळेश्वरचा व्हिडिओ तुम्हाला टाकलेला आहे, पहा, अपलोड केला आहे तो पहा. आज दिवसभर दमछाक होणार आहे आमची काम करताना इथे.
हे आमच्या फार्म हाऊस शेजारी इथं झाडे वेगळी होती अगोदर का नाही, हे नंतर आता पावसाची लावलेत ना.
होय, पहिली जरा खराब झालीत म्हणून ही दुसरी त्याला ती काढून टाकलीत आणि ही लावल्यात.
आलं आलं. हे पण झाड केवढं मोठं झालं,
होय,
कुंडीत आहे. आता हे काढून टाकायला लागणार, दुसऱ्याकडे लावायला.
आता ही जी झाडाची ह्या मुळं आता मोठी झाल्यावर खाली कुंडी फुटायची, मग हे काढून टाकलेलंच बरं नाही.
होय,
काढून ठेवाय, तिकडे बाहेरच्या साईडला लावलं तर चालतंय. आंब्याचं झाड कुठलं आलं हे काढायला पाहिजे, नाहीतर हे होईल, खराब होईल.
कुठं आहे या?
हे बघ,
मधीच आलंय बघा.
काढू काय
काढा, उपाडणार का?
बघतो की.
जोर लगा के हाय या.
नाही बाई निघत.
ते कशान तरी खुरप्यानं काढायला पाहिजे, तोडून तरी काढायला पाहिजे. ही छोटी वाली कामिनी बारीक पानाची. हा
गोल पानाची अशी दिसती, रबरासारखी कशी आहे बघा.
ह्याच्यावर
पान एकदम सुंदर आहे त्याच्या आणि शोला तर एकदम भारी वाटते.
आणि कटिंग केले त्यामुळे तरी भारीच दिसायला लागले. हे झाड काढसा का का नाही?
निघाना झाले का? खड्डा काढून मग उपडते का बघते.
हा चालतंय. झाडे कसली मोठी मोठी आणाय गेल्या तो.
झाडं वेगळे आणणार आहेत. शोची झाडं बाहेर लावाय, हॉलच्या बाहेरच्या बाजूला झाडं लावायची आहेत त्यांनी, ती आणाय गेले जातात.
काल भांडे आणायला गेली तेव्हा तिथं चौकशी केली की एक झाड तिथं 3000 का 3500ला आहे, तर इथं आपणाला ते 950ला मिळाले का?
होय, म्हणजे त्या कर्नाटकच्या हायवे रोडला ते नर्सरीमध्ये गेले होते काल, तिथं 3000 रुपये एक झाड सांगितली होती किंमत, एका झाडाची 3000 रुपये. आणि आमच्या इथं जवळच आहे एक नर्सरी, लहान नर्सरी आहे, तिथे आम्हाला 950 रुपयाला तेच झाड आणि त्याच म्हणजे वयाचं, त्याची उंची किंवा त्याचं महिन्यावर असते, ते दिवसावर नाही असते झाडांच्या किमती.
उंची.
आणि त्याच दिवसाचं झाड आम्हाला इथे 950 रुपयाला भेटलं आहे. ते आता आणाय गेल्यात, बघूया आल्यानंतर तुम्हाला ती झाडं दाखवतोच. तोपर्यंत आम्ही या झाडातली घाण वगैरे साफसफाई करून घेतो हे येईपर्यंत, आणि मग त्यानंतर ती झाडं लावायची आहेत. त्याचे मग खड्डे वगैरे काढायला ते आल्यानंतर झाडं किती मोठे आहेत याच्यावर ते खड्डे आम्ही नंतर ती झाडं बघितल्यानंतर खड्डे काढणार.
किसनादा काय आणलाय सा? एवढी मोठी आणि टॉकी कशाला आणली सा?
बाकी पाण्याला
नव्हती कमी पडले.
पाणी
अरे तुझा गड्डा केवढा मोठा आहे. आईला केवढी रे मोठी झाड आहे ती.
हे
किती फूट म्हणायची ती?
6 फूट,
6 फूट आहेत वे. 6 फुटाचा आम्ही ते 5 7-8 फूट असतील.
7 फूट रे, 10 फूट.
10 फुटीच आहे ते.
या 10 त्यात काढायचे.
10 आणल्या तसं आहे बसवायचीत की.
बसवायचं नाही का झाड त्याला बसवायला आधी उतरी मागाशी उतरी माप टाकून का नाही असं करायला पाहिजे का?
एवढी मोठी दोन माणसं असताना बसवाय नाही म्हणतोय. हे मस्तच आहे.
माप टाका 15-15 फुटावलं.
बांधाला घासून झाडं लावायची तर
ही झाड
बांधाला नाही, ती बांधाला आहेत की जासून
बिल गावलं की रे त्या नर्सरी नाव
तोंड पुढचे काय टोकलं.
नाक जाईल डबऱ्यात त्या.
होय डबल.
जेसीबी असं
ओ किती फूट मारणार आहे सा? 20-20 फुटाला ही झाडं लावणार आहे आम्ही.
खड्डा मारत आहे मी पोटाने.
कृष्णादा किती? 2 फूट, 3 फूट, 5 फूट? सरळ काय सांगतच नाहीत. दमत नाही तोपर्यंत खड्डा मारायचा आहे आज.
दहा मारायचा.
10 मारायचा आहे तर किसनादाला म्हणला असा JCB आणणार.
काय काढेल ना?
तर इकडे पहा, एक खड्डा काढून झालाय, 2 फुटाचा काढलाय खड्डा. भाऊ म्हणतात 2 फुटाचाच काढायचा, आम्ही म्हणतोय मोठा काढूया, पण काय ऐकणं झाल्यात. तुम्हीच सांगा आता एवढ्या मोठ्या झाडाला केवढा खड्डा काढायला पाहिजे. झाड पहा केवढं मोठं आहे.
काय बाई
आणि हा एक इथे काढलाय आणि इथून पुढे 20 फुटावर एक दुसरा चालू आहे. म्हणजे असे 10 खड्डे काढायचे आहेत. ही अशी मोठी झाडे 10 आणलेली आहेत.
आता माझंच काम आहे.
तुला हातात दगड लागणार की तर 10 फुटाचे तुझ्या झाड लावत घेऊया की चला. हो, झाड लावत घेऊया की चला. हो. काय निघलं जा कृष्णाला. काढा की तुम्ही, निघलं नाही काढा.
9 झाडं या बांधाला बसतेत. मग राहिलेलं एक झाड कुठं बघूया. तिकडं त्या हॉलच्या गेटवर इकडे तिकडे पण आम्ही लहान होते त्यावेळी गेल्या वर्षी लावलीत पाहती पावसाळ्यात. ते अजून काही मोठी झालेली नाहीत झाडं, ते अजून लहानच आहेत. पण आता आणलेली झाडं जरा खूपच मोठी आहेत.
हा.
हो, काय करायला साहेब?
हे लागवड टाकायला लागलोय.
ही खाली खड्ड्यात टाकायची होय?
होय. हाय हाय तर.
आणि ह्याच्यात काय घालायचं?
यात जरा झाड लावायचं.
कसली लागवड आहे ही? अगं ह्यात काय दुसरं टाकायचं का नाही विचारतो. शेण वगैरे काय शेण टाकायचं नाही काय?
हे शेण टाकायचं पण नाही आता उपलब्ध आपल्याकडे हो.
उपलब्ध नाही काय? घराकडे जाऊन आमच्या म्हशी आहेत की त्यांचं घेऊन या जावा घराकडे जाऊन.
जाणार आहे. पाणी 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 होत की बस. बघ पुढं असा. असं क्रॉस असं कर, असं कर. हा.
झाडाने बघ किती बघ, इथं कोणाचं इथं फिरू फिरू.
असं कर, असं कसं?
होय होय होय.
फिर फिर फिर. हा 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 ओके, मस्त बसतं बघ.
आंबा करा. ओके.
असंच बसायला पाहिजे लाईन. बघ पाणी किसणार.
शूटिंग घ्या, शूटिंग घ्या, शूटिंग घ्या.
शूटिंग घ्या.
खोरं पाहिजे का?
द्या की.
हे घ्या खोरं घ्या.
काय लागला पकडला पाहिजे.
याला येते. असं तू
थांब थांब
ओल माती फक्त, ओलच मग पाणी जास्त असतं.
नाग्या.
नाग्या.
इकडे खड्डे काढायचे चालू आहेत, तिकडे झाडे लावायचे चालू आहेत. वर्षा खड्ड्यात गेली वाटतं.
पाणी घालायला तू.
बुरू लागल तो.
वर्षा खड्डा मोठा काढायचा आहे, कवापासून एकच खड्डा काढतीयस.
दुसऱ्यानं काढलेलं त्याच्यावर खुरपं घेऊन बसलो या.
दुसरं झाड लावतास होय?
होय, दुसरं झाड लावतो.
ओ इकडे या तुम्ही खड्डा काढायला.
हे काय वेगळीच कसली काळी पावडर, Humic humic humic.
ह्युमिक.
<laughs>
आणि हे बायोस्टीन, हे बुरशी लागत नाही ना.
हे बॉय, ती मोठी लागवड दाणेदार आहे, ती झाडाची चांगली वाढ व्हायसाठी काय का मुळं सुटायसाठी.
झाडाच नाही.
पाणी थोडं घाला आता, म्हणजे मगाशी पाणी बाहेर येईल त्या झाडाचं सगळं, सगळी लागवड बाहेर जाईल.
पाणी किती लागलं पाहिजे बघ. आता लागलं, आता लागलं, आता लागलं, आता लागलं ते. वर बघा वर, वर बघा.
कल्ले बघा, कल्ले बघा. झाड वाऱ्यानं कल्लेच अगोदरच ते. आता लावताना व्यवस्थित लावा, लय कलर वाऱ्यानं, वारा इकडं आहे. <laughs> वर बनेल. चांगली कपडे अंगात आहेत म्हणून शर्ट काढून ठेवलाय. <laughs> शर्ट तरी चांगला राहू दे म्हणून. चला या पद्धतीने आम्ही सगळी झाडं लावून घेतो आणि नंतर भेटू मग सगळं काम आमचं आवरल्यावर.
आता आमची इथे 9 झाडं लावून झालेले आहेत आणि आता आम्ही हॉल धुवाय घेणार आहे.
या सगळे.
पाणी कसते भारी वाटतंय हो तिकडलं.
आम्ही फक्त मला व्हिडिओ करतोय.
मस्तपैकी झाडं लावून झालीत पहा, एका लाईनने मस्त छान दिसायला लागले आता.
ही मोठी झाडं लावून झाल्यानंतर एक 5 मिनटं आम्हाला म्हटली थोडा वेळ बसा. त्यानंतर मग आम्ही हॉल वगैरे धुवायला घेणार होतो. आणि छोटी छोटी दुसरी झाडं आलेले आहेत, आणलीत, ते पण लावलेले नाहीत आम्ही आता, ते नंतर लावायचे, तर उद्या किंवा परवा 2 दिवसात लावूया म्हटलेत.
अगं झाडं आणाय गेल्यावर हे बघ काय आणलंय,
काय आहे
चिमण्यांचं घरटं. हॉलवरती कसं फॅनमध्ये बसतात ना चिमण्या, रोज घरटं करतात, आपण रोज काढतो या. मग ते म्हणून म्हटले ते फॅनच्या जवळच कुठंतरी ठेवायचं, म्हणजे याच्यात बसतील चिमण्या रोज.
त्यासाठी आणला. हे नारळाच्या शेंडीच आहे बघा आत
होय,
आत आणि वरून दोरा गुंडळलाय का काय, दोराच आहे.
कसलं पॅक आहे बघ ते.
मस्त आहे नाही?
होय.
टाकीला दुरुस्ती करायला चालू आहे इकडे.
ही सेकंड हँड आणली या.
तिकडं त्यांचं काम काय चालू आहे पहा. तिकडं पण जाऊया आपण, चला. नारळ काढायला गेलेत
संध्याकाळी 7 वाजले.
भाऊ. पिंजार आणाय जाणार आहेत नंतर. थोडंसं राहिले आमचं शेतात पिंजार, ते आणाय जाणार आहेत. कारण 2 दिवसात गुजरातला जायचं आहे, म्हणून जरा जास्तच हौस आली त्यासनी कामाची. हो, तुम्ही काय करायलायसा?
मी झाडावर चढायला लागलोय.
झाडावर चढायलायसा नारळाच्या? नारळ काढतासा?
होय.
नारळाच्या झाडावर चढायचं आहे पहा मशीन. याच्यावर एक एक पाय ठेवायचा आणि वरती चढायला येते. हे असं अडकवायचं झाडाला. कोणत्या पायाचं कुठल्या बाजूला घालायचं ते व्यवस्थित घालावं लागते. म्हणजे डाव्या पायाचं डाव्या बाजूला, उजव्या पायाचं उजव्या बाजूला असं घालून घ्यायचं. नाहीतर पायाची बाजू चुकली की मग वर चढायला येत नाही. असं बघा कसं सर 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 वर जात्यात शिडीवर चढून चढल्यासारखं. ही शिडीच म्हणतोय आम्ही याला, नारळाच्या झाडावर चढायची शिडी. एका मिनिटात वर पार शेंड्याला. इकडं दिसत नाही वाटतं सूर्य त्या बाजूला. इकडे तिकडे जाऊन दाखवतो तुम्हाला, थांबा. हे बघा कुठे गेलात. वर गेल्यावर कसं वाटतंय हो? भारी वाटतंय. मी बाजूला जातो बाई, नाहीतर माझ्या डोक्यात नारळ पाडशीला. एवढ्या इकडे येईल माझ्या अंगावर. हो आलाय का बघा ते. अरे अरे, कुठे गेला कुठे गेला?
बाहेरची सगळी कामं आवरल्यानंतर आम्ही हॉल पण धुतला आणि हॉल चकचकीत केला. उद्याला साखरपुड्याचा कार्यक्रम आहे हॉलमध्ये, त्यामुळे आदल्या दिवशी सगळं स्वच्छ फरशी वगैरे धुवावी लागते. आम्ही ज्या ट्रिपला गेलो होतो त्या ट्रिपचे महाबळेश्वरचा व्हिडिओ मी एक अपलोड केला आहे पहा चॅनलवरती, आणि प्रतापगडचा एक आणि रायगडचा एक करायचा आहे, एडिट केलेला नाही अजून तो. एक दोन दिवसांनी दोन दिवसांनी असे मी दोन व्हिडिओ ते करून टाकणार आहे. ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा.
आणि ही टाकीसुद्धा आणली होती, म्हणजे ही टाकी नवीनच आणली, पण जरासं कुठंतरी लिकेज आहे त्या टाकीला, म्हणजे कमी किमतीत मिळाली म्हणून लिकेज टाकी आणली. टाक्या भरपूर आहेत आमच्या इथे हॉलवरती, पण ही पण एक्स्ट्राची झाडांना पाणी घालायसाठी आणली. त्याला थोडं लिकेज होतं जरा, ते काढलं आणि स्वच्छ सगळं धुवून घेतलं. तर चला असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.